कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
बांदेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार.
भाजी भाजी मेथीची, प्रतिभा माझी प्रीतीची.
अहो, त्यांना शिकवायचं, तुम्ही घेता इकडं. आता मात्र कमाल झाली. हा उखाणा त्यांच्याकडचा आहे.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच.
पातिल्यावर पातेली, मधल्या पातेल्यात पिठलं. उठा उठा मामुदी, सासूबाईचं लुगडं फिटलं.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, संसार
त्याला नेऊन गेला चिवडा करते ताजा, बाळासाहेबांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
क्या बात है! किती वरीस झालं लग्नाला? थांबा की इकडे या की, थांबा की जरा. लग्नाला किती वरीस झाले?
आता माझंच वय साठी.
तुमचं वय साठ झालं.
पण
पंच काय पाचव्या वर्षी लगीन केलं होतं का काय?
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
बांदेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार.
माझं तुमच्यावर खूप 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 प्रेम आहे. I love you Prashant.